Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
आम्ही कधीही पाठीत खंजीर खुपसला नाही आणि कधी पाठीत खंजीर खुपसणार नाही. चौदा ते एकोणीस जे काही आमचे वाद होते, नाणार असेल किंवा आर्य असेल, ते लोकांसमोर होते. कधी बॅक चॅनेल हुडी घालून बिडून आम्ही कधी त्यांच्या घरी गेलो नाही बोलायला किंवा बोलणी करायला. कधी पाठिंबा काढू असं सांगितलं नाही, कधी कुठचं बिल अडू असं सांगितलं नाही. कारण जेव्हा तुम्ही एखाद्या सरकारमध्ये असता किंवा एखाद्या विरोधी पक्षात असता आणि एखाद्या पक्षाबरोबर असता तेव्हा प्रामाणिकपणे असायला पाहिजे. आणि हे उद्धव साहेबांचं धोरण नेहमी राहिलेलं आहे की जी मैत्री असते ती प्रामाणिकपणे झाली पाहिजे. जर काही तुम्हाला पटत नसेल तर ते स्पष्टपणे सांगायला पाहिजे.
फडणवीसांनी ग्रूम केलाय वाटतं.
नाही बघा, मी ग्रूम झालो असतो तर दोन पक्ष फोडले असते आणि एक परिवार फोडून ते आलो असतो.
हम्म.
तसं नाही केलं मी, घाणेरडं राजकारण करत नाही.
काल आम्ही फडणवीसांचा इंटरव्ह्यू केला, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना हा मुद्दा विचारला की तुम्हाला ग्रूम करण्याची तुम्ही जे म्हणाला होता त्याच्यामध्ये, तर त्यांनी असं म्हणलं आहे की जे पेज थ्री लोक आहेत ना ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाही होऊ शकत. राजकारणामध्ये तुम्हाला पेज थ्री कल्चर चालत नाही.
पण ते का पेज थ्री उघडून बघतायत आणि मी असेल तर ते त्यांना का दिसतंय तिथे? ते कशाला पेज थ्री उघडतात?
But what is your take? काय नक्की झालं होतं त्या समय जे म्हणजे उद्धवजींनी सांगितलं?
बघा काय त्यांना जे म्हणायचं ते म्हणू द्या. मी परत आपल्याला खेचीन मी परत आपल्याला खेचीन की लोकसभेचा हा मुद्दाच नाही येऊ शकत. लोकसभेचा हा मुद्दा आहे की आज माझ्या महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या वाढत का चाललेल्या आहेत. आज नोकर भरतीचा जो प्रश्न आहे, अनेकदा फडणवीस साहेबांना स्वतः त्यांच्यावर बोटं दाखवली गेलेत. एक आपचेच आहेत मला वाटतं धनंजयजी, त्यांनी देखील एक तो घोटाळा समोर आणलेला आहे. तलाठी भरतीचा असेल किंवा पोलीस भरतीचा असेल, आज आपण पाहतोय जे काही चाललंय या सगळ्या प्रकारात पूर्ण घोळ तो का नाही सोडू शकले अडीच वर्ष. वेदांता फॉक्सकॉन जेव्हा इथून गुजरातला गेलं, तीन दिवस आधी त्यांची भेट ही वेदांता फॉक्सकॉनवाल्यांची झाली होती. त्यांनी त्यांना सांगितलं होतं का जायला, कारण जुलैच्या अधिवेशनात घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी आम्हाला अधिवेशनात सांगितलं होतं की वेदांता फॉक्सकॉन, त्यांना वाटलं तो कॉन्ट्रॅक्टर तो येतोय, चार लाख कोटी घेऊन येतोय, आकडे पण चुकीचे बोलले होते. पण वेदांता फॉक्सकॉनबद्दल का नाही बोलत आहे? आज आपण पाहतोय की एअरबस टाटा असेल, medical device park, bulk truck park, तुम्ही महाराष्ट्राच्या मुद्द्याबद्दल बोला ना. मी असेन किंवा फडणवीस साहेब असतील, आम्ही एकामेकांवर जी टीका करत असू, ठीक आहे, मला वाटतं जनता विचारत असेल अरे हे दोघं असे बोलत चालत एकामेकांबद्दल, आमचं काय?